विधानसभा निवडणुकीचं काल मतदान संपलं आणि गेले महिनाभर या विधानसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी माझ्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्ष, आम आदमी पक्ष, शेकाप पक्ष आणि इतर अन्य घटक पक्षांच्या सर्वच नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी प्रचारासाठी महिनाभर संपूर्ण तालुक्यामध्ये गावदौरे काढून प्रत्यक्ष मतदाराच्या गाठीभेटी घेऊन या ठिकाणी प्रचारामध्ये खूप कष्ट घेतले. मी त्याबद्दल सर्व महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं आणि मतदार बंधू भगिनींचं मनापासून मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी गेले महिनाभर जो प्रचार चालू होता त्या प्रचारामध्ये खरं तर अतिशय लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता आणि गेले 15 वर्ष काम करत असताना नकळतपणे माझ्याकडून जे काय काम घडलं, अनेक लोकांना अनेक प्रकारे मदत केली आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जी मला मतदारांनी संधी दिली होती त्या संधीचा मी सोनं करण्याचा प्रयत्न केला आणि 15 वर्षांमध्ये अनेक सर्वसामान्यांचं प्रश्न सोडवण्यामध्ये मला यश मिळालं. जवळजवळ सर्वच घटकातील लोकांचा मला पाठिंबा होता. म्हणजे अगदी कष्टकरी, शेतकरी, मजूर, कामगार, सरकारचे सेवेमध्ये असणारे सर्व घटक, अशा सर्व घटकांचा, महिलांचा, जे दुर्लक्षित घटक आहेत, अपंग असतील, अशा सर्व घटकांचा मला मनापासून पाठिंबा मिळत गेला आणि लोकांचं प्रेम मिळत गेलं. आणि या निवडणुकीमध्ये मला तो अनुभव अनेक ठिकाणी आला की ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोकं स्वागत करायचे, महिला स्वागत करायच्या आणि विशेषतः तरुणांचीही खूप मोठी गर्दी त्या ठिकाणी असायची. त्याचं कारण तरुणांसाठी सुद्धा गेल्या अगदी 15 वर्षामध्ये रामराजे साहेबांच्या माध्यमातून काम करत असताना, पवारसाहेबांच्या माध्यमातून काम करत असताना, आदरणीय संजय असतील, आदरणीय पिट्टोबा असतील, या सर्वांच्या बरोबर काम करत असताना एक चांगल्या प्रकारे मला काम करता आलं. चांगल्या अनेक गावातील समस्या म्हणजे समजण्यामध्ये, समजून घेण्यामध्ये मला यश मिळालं आणि त्या समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न प्रामाणिकपणे केले.
त्याबरोबरच या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबांच्या माध्यमातून जे काही राज्यामध्ये झंझावात निर्माण झाला होता आणि त्यामुळंच अनेक पवारसाहेबांच्याबद्दल जे काय त्यांची क्रेज आहे राज्यामध्ये, देशामध्ये आणि विशेषतः तरुणांच्यामध्ये ते अधिक क्रेज जाणवली आणि त्यांचा उत्स्फूर्त पाठिंबा आपल्याला पवारसाहेबांच्यामुळं तो मिळत गेला. आणि म्हणून मला नक्कीच या इलेक्शनमध्ये एक चांगले अनुभव आले आणि विजयाची माझी खात्री निश्चितपणे अनेक पटीने वाढली.
आता या निवडणुकीमध्ये आपल्याला किती लीड, किती मताधिक्य मिळेल, काय सांगताल?
म्हणजे माझ्या अपेक्षेप्रमाणे गेल्या वेळी जे लीड मिळालं होतं त्याच्यापेक्षा अधिक मिळण्याची शक्यता आहे. कारण यावेळेस आमच्याबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांचा पक्ष आहे, काँग्रेस पक्ष आहे. गेल्या वर्षी दोन्ही पक्ष नव्हते आणि त्यामुळं राज्यामध्ये शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल जी सहानुभूती आहे त्याचा फायदा होणार आहे. त्याबरोबर काँग्रेसचंही चांगल्या प्रकारे जे वातावरण सुधारले त्याचा निश्चितपणे मला फायदा होणार आहे. आणि लोकसभेला जे काही वातावरण होतं ते वातावरण बऱ्यापैकी अजून टिकून आहे, म्हणून त्याचा फायदा झाल्यामुळे आम्हाला मताधिक्य वाढल्याचा अंदाज आहे.
आपण अजित पवार यांच्याबरोबर होता, परंतु आता आपण माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबरोबर आला आणि पवार साहेबांविषयी अनेक लोकांच्या मनामध्ये सहानुभूतीची लाट आहे आणि आज 85 वर्षाचा योद्धा आज एवढ्या मोठ्या स्टेजवरती येऊन भाषण करतायत, बोलतायत, आज त्यांचा फायदा तुम्हाला होईल असं वाटतं का तुम्हाला?
निश्चितपणे त्यांचा फायदा मलाच नाही तर राज्यातल्या महाविकास आघाडीच्या सगळ्याच उमेदवारांना होणार आहे. म्हणजे फक्त राष्ट्रवादी पक्षाचा नव्हे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याही पक्षाच्या, त्याबरोबरच काँग्रेस पक्षाच्या आणि इतर घटक पक्षाचे उमेदवार उभे आहेत त्या सर्वांना त्याचा फायदा होणार आहे. आणि त्यांचं नेतृत्व असं आहे की ते फक्त एका तालुक्या जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, राज्यामध्ये आणि राज्याच्या बाहेरसुद्धा त्यांचं नेतृत्व त्यांना मानणारी अनेक लोकं आजही आहेत, त्यामुळे त्याचा फायदा निश्चितपणे होणार.
अजित पवार यांनी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावरती थोडी टीका करायला नव्हती पाहिजे असं वाटतं का आपणाला?
टीका करायला नव्हती पाहिजे ही सगळ्यांचीच भावना आहे, माझी पण तीच भावना आहे. कारण शेवटी कसं आहे, रामनाथ साहेब अजितदादा असेल एकत्रपणे अनेक वर्ष काम केले आणि रामनाथ साहेबांच्या कामाची पद्धत त्यांना माहिती आहे, त्यांना अनुभव आहे आणि एकत्रपणे काम केल्यामुळे केवळ विरोधी पक्षामध्ये असल्यामुळं टीका करणं योग्य नाही. शेवटी आज शेवटी राजकारणाचं चित्र पूर्ण बदललं आहे, त्यामुळे शेवटी अनेक दिवसाचे संबंध, अनेक वर्षाचे रोनामध्ये संबंध हेही महत्त्वाचे असतात, त्यामुळे त्या टीका करण्याची योग्य नाही.
श्री अजित पवार यांना काही विषयांची फलटणमधील माहिती नव्हती, परंतु काही लोकांनी सांगितल्यामुळे त्यांनी टीका केली. अनेक उदाहरणं असतील, तर पूर्ण माहिती घेऊन त्यांनी बोलायला पाहिजे असं वाटतं आपल्याला?
बरं, नक्कीच. जसे अजितदादांचा स्वभाव मलाही माहिती आहे पूर्ण, परंतु शेवटी त्यांचाही नाईलाज असावा असं मला एकंदर दिसते. आणि जी जी माहिती पुरवली गेली त्यांनी खरं तर खरी खोटी तपासायला पाहिजे होती, पण ती न तपास त्यांनी आरोप केले ते असे चुकीचे आहेत. आणि हे मी सांगतो की आता मागच्याच महिन्यामध्ये अजितदादा इथं आले होते, त्यावेळेस त्यांनी असे उद्गार काढले होते की निरा देवघर आणि धोंबलकोट हे रामराजे साहेबांची आपल्या जिल्ह्याला किंवा राज्याला मिळाली देणगी आहे, असे उद्गार काढले होते. आणि मग महिन्यानंतर असं काय झालं की ते शब्द त्यांना ते विसरले. त्यामुळं लोकांना माहिती आहे, शेवटी लोकांना माहिती, जिल्ह्यातल्या लोकांना माहिती रामराजे साहेबांनी पाण्यासाठी किती काम केलं हे सगळं माहिती आहे. त्यामुळं कुणी काय बोललेलं लोकांच्यामध्ये मतामध्ये काय फरक होईल असं काही मला वाटत नाही.
बरोबर, आपण आता बोललात की अनंत मंगल कार्यालय येथे आपला मेळावा झाला होता, त्यावेळेस दादांसमोर आपले कार्यकर्ते असतील, नेते असतील यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याविषयी नाराजी व्यक्त केली होती, सरळ सरळ स्पष्ट मुद्दे बोलले होते. त्यावेळेस अजित दादांनी सुद्धा आपलं परखड मत मांडलं होतं, परंतु आता राजकारण जवळ आलं, विधानसभा जवळ आली आणि असं असताना त्यांचं मत परिवर्तन झालं, याविषयी काय वाटतं आपल्याला?
हे राजकारणामध्ये काही गोष्टी ह्या विसरायच्या नसतात. राजकारणी आजचं बदलते काय ते मी कोणाला दोष देत, त्यांना दोष देत नाही. जशी परिस्थिती निर्माण होईल त्याप्रमाणे माणूस, प्रत्येक माणूस स्वइच्छा भूमिका घेत असतो. परंतु काही गोष्टी अशा असतात की त्या राजकारणामध्ये बोलायला नसतात. त्या काल झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानामध्ये या ठिकाणी गेले महिनाभर आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी, कार्यकर्ते, महिला असतील, तरुण युवक असतील, या सर्वांनीच माझ्यासाठी या ठिकाणी प्रचारामध्ये आघाडी घेऊन महिनाभर गेले, कष्ट घेतले, मेहनत घेतली, गावोगावी दौरे काढून, पदयात्रा काढून, गावोगावी भेटी घेऊन, सभा घेऊन सर्वांनीच मनापासून प्रयत्न केले. फलटण शहरातील असतील, उत्तर कोरेगाव भागातील असतील, ग्रामीण भागातील असतील, सर्व लोकांनी प्रयत्न केले, सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. मी या सर्वांचं मनापासून आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि या सर्वांच्या कष्टामुळं माझा चौथ्यांदा या इलेक्शनमध्ये विजय होईल असा मला पूर्णपणे विश्वास आहे.
ओके.